हिंदवी स्वराज्य संकल्प. शहाजीराजे भोसले आणि राजमाता जिजाऊ साहेब यांच्या पोटी सन शके पंधराशे एक्कावन्न फाल्गुन वद तृतीयाला म्हणजेच एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी महाराजांच्या संपूर्ण कुटुंबाची माहिती जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना एक ज्येष्ठ बंधू होते. त्यांचे नाव संभाजी महाराज होते. अफजल खानाने त्यांना छल कपट करून ठार मारले होते. शिवरायांना एकूण आठ पत्नी होत्या. राणीसाहेब सईबाई. सईबाई ह्या फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील होत्या. तसेच ह्या शिवरायांच्या प्रथम पत्नी होत्या. सईबाईचा शिवरायांशी विवाह दिनांक सतरा एप्रिल सोळाशे चाळीस रोजी झाला होता. तर सईबाईचा मृत्यू दिनांक पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी किल्ले रायगडावरती झाला. राणीसाहेब सोयराबाई स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते म्हणजेच हंसाजी मोहिते यांची बहीण सोयराबाई मोहिते. शिवरायांच्या राज्याभिषेक प्रसंगी सईबाईच्या पश्चात शिवरायांच्या पट्टराणी म्हणून सोयराबाई शिवरायांच्या सोबत होत्या. सोयराबाईचा शिवरायांशी विवाह बंगलोर येथे सोळाशे बेचाळीस रोजी झाला होता. राणीसाहेब सगुणाबाई या शिर्के घराण्यातील होत्या. राणीसाहेब पुतळाबाई या पालकर घराण्यातील होत्या. पुतळाबाई शिवाजी महाराजांच्या निधनानंतर रायगडावरती सती गेल्या. पुतळाबाईच्या मृत्यूचे ऐतिहासिक कागदपत्रांमधून मात्र वेगवेगळे संदर्भ पाहायला मिळतात. राणीसाहेब लक्ष्मीबाई या विचारे घराण्यातील होत्या. राणीसाहेब सकवारबाई गायकवाड या मुंडव्याच्या शूर गायकवाड घराण्यातील होत्या. त्यांचा शिवरायांशी विवाह दहा जानेवारी सोळाशे सत्तावन्न रोजी झाला होता. राणीसाहेब काशीबाई या स्वराज्यातील जाधव घराण्यातील होत्या. त्यांचा मृत्यू सोळा मार्च सोळाशे चौ चौऱ्याहत्तर रोजी रायगडावरती झाला. राणीसाहेब गुणवंतबाई या स्वराज्यातील इंगळे घराण्यातील होत्या. शिवराय शिवाजी महाराजांना दोन पुत्र होते. सईबाईपासून शिवरायांना एक पुत्र झाला. त्यांचे नाव छत्रपती संभाजी महाराज. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला आणि मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापूर येथे झाला.
सोयराबाईपासून शिवराय नाईक पुत्र झाला होता. त्यांचे नाव राजाराम महाराज. त्यांचा जन्म चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी राजगडावरती तर मृत्यू तीन मार्च सतराशे रोजी सिंहगडवरती झाला. शिवाजी महाराजांना एकूण सहा मुली होत्या. सईबाईपासून शिवरायांना तीन मुली होत्या. प्रथम कन्या सकवारबाई उर्फ सखुबाई यांचे लग्न महादजी निंबाळकरांशी झाले होते. द्वितीय कन्या रानूबाई यांचा विवाह आतलाजी जाधव यांच्या घराण्यात करून दिला होता. तर तृतीय कन्या अंबिकाबाई यांचा विवाह हजीराजे महाडी यांच्याशी करून त्यांना कर्नाटकची जबाबदारी दिली होती. सोयराबाईपासून शिवरायांना एक कन्या होती. त्यांचे नाव दीपाबाई. त्यांचा विवाह विश्वासरावांशी करून दिला होता. राणीसाहेब सकवारबाई यांच्यापासून शिवरायांना एक कन्या होती. त्यांचे नाव कमळाबाई. त्यांचा विवाह सेनापती नेताजी पालकर यांचे पुत्र जानोजी यांच्याशी झाला होता. राणीसाहेब सगुणाबाई यांच्यापासून शिवराई कन शिवराई नाईक कन्या होती. त्यांचे नाव राजकुंवरबाई. त्यांचा विवाह शिवरायांनी गणोजी शिर्के यांच्याशी करून दिला होता. शिवाजी महाराजांच्या सुना. छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई या पिलाजी शिर्क्यांची कन्या होती. तर राजाराम महाराजांचे एकूण चार विवाह झाले होते. जानकीराणी या प्रतापराव गुजरांच्या कन्या होत्या. ताराराव या हंबीरराव मोहितेंच्या कन्या होत्या. राजसबाई या कागलकर घाटगे घराण्यातील होत्या. तर राजारामांचा चौथा विवाह अंबिकाबाईशी झाला होता. शिवाजी महाराजांचे नातवंड राणी येसुबाई आणि संभाजी महाराजांचा पुत्र शाहू महाराज. अठरा मे सोळाशे ब्याऐंशी साली शाहूंचा जन्म झाला होता. पुढे ते सातारा गादीचे वारसदार झाले. शाहूंचा मृत्यू पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी सातारा येथे झाला. तर इतिहासामध्ये संभाजी महाराजांचा भवानीबाई नावाची एक मुलगी देखील उल्लेख होतो. राजाराम महाराजांची मुले ताराबाईपासून शिवाजी दुसरे, त्यांचा जन्म नऊ जून सोळाशे शहाण्णव रोजी झाला होता. तर कन्या अंबिकाबाई होत्या. राजसनबाई पासून संभाजी दुसरे, त्यांचा जन्म तेवीस मे सोळाशे अठ्ठावन्न रोजी झाला. तर कन्या सोयराबाई या होत्या. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या संपूर्ण कुटुंबाची माहिती. जय शिवराय, जय महाराष्ट्र.